उसके कपाट में देख किधर तो भी.
ओके. आणि ही आहे टोपी.
किधर है देखना. नहीं दिए.
पुण्याची ही पाटी जर वाचली नाही तर मग ते पुण्यात कसं आलो आपण? <laughs> चला, कशी आहे ही? 5000. 5000. बघ किती सुंदर आहे बघा, किती छान असं काम केलेलं आहे. घुंगरू पण लावलेले आहेत. शेतकरी, शेतकऱ्याची बायको मागं बसलेली आहे. मी आत्ता आलेली आहे पुण्यामध्ये, रविवार पेठेमध्ये आलेली आहे. जस्ट आत्ताच मी आमची चेन्नईची ट्रेन जशी पुण्याला आली 4:30ला आणि मी घरी न जाता पहिलं इकडं रविवार पेठेमध्येच आलेली आहे. थोडीशी शाॅपींग करायची आहे. आता आपल्याला बघूया आपल्याला काय काय पाहायला भेटतंय. रविवार पेठला मी कधी गेली नाही, मी पहिल्यांदाच जात आहे. मी नेहमी तुळशीबागेमध्येच जाते, परंतु यावेळेस मी पहिल्यांदा रविवार पेठेमध्ये आले, पुण्याची असून सुद्धा. <laughs> म्हणजे मी रविवार पेठ माहिती आहे मला, पण मी कधी अशी फिरले नाही. मला बघूया रविवार पेठेमध्ये मला ज्या वस्तू पाहिजे त्या भेटतायत का. इकडे बघा राजमाता जिजामाता उद्यान आहे आणि इकडे कसबा गणपतीचं मंदिर आहे. दिसतंय तुम्हाला? हे कुठल्या ठिकाणी?
हे फडके हाऊस.
फडके हाऊस.
हा, फडके हाऊस हाऊस.
हाऊस, फडके हाऊस. पण कुठे आलं हे?
हा, Pune.
हे रविवार पेठ आहे, कसबा पेठ, कसबा पेठ.
कसबा, कसबा पेठ, कसबा पेठ.
म्हणजे मगाशी मी थांबले ते चुकून पुढे गेले बस माझी. आता मलाही नव्हतं माहिती, मला परत मागे यावं लागलं. आता मी चहा पिते आणि थोड्या वेळाने आपण जाऊया. पहिला आपण काय बघूया, काय बोलला तर हां, रविवार पेठेमध्ये जाऊ.
रविवार पेठ, रविवार.
पुण्यामध्ये आलेले आहे बघा मी आणि हे पुण्यातल्या पाट्या तुम्हाला दाखवते, एकापेक्षा एक असे. <laughs> काय काका मस्त लिहिलंय.
जनरली लोक काय कायदेशीर इलाज करायचा कुठला कायदा?
<laughs>
हा कायदा बरा आहे. तुम्ही उभं करत नाही, तुम्ही लावलं ना तर त्याला 1 रुपये ठेवतो टिकतो,
बरोबर. अच्छा.
तरी लोक घालतात आणि जातात.
<laughs> बरं, ठीक आहे, ठीक आहे, चला, उशीर होतोय. हे बघा, हे एक शॉप आहे योगेश कुमार. तिथे मग बघा पॅन्ट पीस, शर्ट पीस 100-100 रुपये, 120, 150 अशा रेंजमध्ये भेटते. कसे आहेत टॉप?
350.
350.
Co-ord set है. ये कुर्ती है.
कॉट सेट है.
हाँ, शॉर्ट कुर्ती 200, 350 co-ord set.
Short kurti 200 और कॉट सेट कैसे?
350.
350. कौन सी भी साइज?
कोई भी, कोई XL, XXL, XXL, M है, एल है, सब साइज.
350 में ही. अच्छा, ओके. अच्छा, 350ला आहे बघा हे कॉट सेट आणि मिक्स आहे, पूर्ण कॉटन नाही आहे, रेयॉन आणि कॉटन मिक्स आहे. फुल साईज असली तरी 350 रुपयाची. हे रविवार पेठ आहे ना? हां, रविवार पेठेतलं आहे. अच्छा, हा सोन्या मारुती चौक आणि खाऊ गल्ली पण. आता आपल्याला काही खाऊ गल्लीकडे वळायचं नाही आहे, आपण नंतर बघूया. आधी आपण आपली कामं करूया. मस्त छान छान असे ऑफर लागलेले आहेत. जसे की इथं पण बघा, पॅन्ट आणि शर्टचे कॉटन लिननचे शर्ट पीसचे 450 रुपये, 170, 220 अशा ह्याच्या रेंजमध्ये आहेत.
पडदे या दुकानातले घेतले.
हे का
अगरवाल हे खूप छान होलसेलचं दुकान आहे.
अगरवाल? अच्छा, चला बघूया काय प्राइस आहे याची रेनकोटची. हा पण छान आहे, विचारा जरा. हा पण छान आहे, तो ग्रे पण मस्त आहे. अगरवाल डिस्ट्रीब्युटर पुण्यातलं फेमस शॉप आहे हे रविवार पेठेमधलं.
ये लॉन्ग वाला ना?
हाँ, कोई सा भी.
नहीं, सब अलग अलग रेट है ना.
सब अलग अलग है. तो ये पिंक वाला 400 रुपये.
प्लास्टिक है, ये 400 रुपये का है.
हाँ, ये
ये 1050 वाला 850 का है, इसमें 600 है, 800 है.
1000 वाला 850.
850.
और वो वाइट है वो?
ये पैंट शर्ट है.
वो कैसे?
350 का.
350. अंदर है. चला, हे पण तुमचंच आहे का?
बहुत सारे अंदर. हो.
महा कसा?
या ना, आप या दिखाइए.
छत्र्या पडेल. हा, ठीक आहे ना. कसा आहे हा?
270 तर 200ला देतात
ओके. कलर आहेत का?
आणि क्वालिटी चांगली आणि झील आहे.
कलर आहेत?
कलर्स आहेत
बघू, कलर दाखव.
गावचे सगळे.
ओके, म्हणजे पडदे, रेनकोट सगळं, बेडशीट्स.
खूप होलसेल्स आहे. बेडशीट. आता मी गावाला बेडशीट आणल्या त्या पण इथूनच घेतल्या.
अच्छा, ते पण छान छान असे पडदे आहेत मस्त.
हे कितीला आहे? ते 100.
अच्छा, 100 रुपयाचा, 100 रुपयाचा पण रेनकोट आहे. हां, आपण आपल्याला काय दाखवायचं तर 100 रुपयाचा रेनकोट. <laughs>
किती याला खाली पॅन्टची पण गरज नाही ना?
लॉन्ग तक का आता है वो.
हां.
त्याला बटणं नाही आहेत, म्हणजे वरून वेअर करायचा आहे, तो वरून घालायचा आहे. बटनाची झंझटच नाही आहे, डायरेक्टली वरून घाला, संपला विषय. आणि 100 रुपये, ठीक आहे ना? काय वाटतंय? कलर आहे? कलर दाखव बाबा.
वो तो मैं पूछ के बोलता हूँ मैं आपको. हम्म? हम्म? कल बता दूंगा ना, कोई दिक्कत नहीं. अरे वो नहीं कि खुला कर दिया था, 4-5 पैकेट खुला फोड़ दिए थे, तो किधर तो भी रखा था ना तुम लोग ने, उसके कपाट में देख किधर तो भी.
ओके. आणि ही आहे टोपी,
हाँ तो फिर वो किधर है देखना. नहीं दिए.
एकदम कम्फर्टेबल आहे आणि 100 रुपीजला आहे. तुम्हाला लॉंग ट्रॅव्हलिंग प्रवास करताना स्वस्त आणि मस्त, जरी खराब झाला तरी टेन्शन नाही. 1000 रुपयाचा घ्या, फाटणार तुटणार सगळं हे होणार. त्यापेक्षा हा 100 रुपयाचा जो आहे तो रेनकोट आम्ही सिलेक्ट केलेला आहे. असं आम्ही 5 घेणार आहे. तसे इथे सुरुवात 100 रुपयापासूनच होते.
मालूम मामा भाई वही लगा.
वेगवेगळे कलर दे बाबा. हा एक ब्लू, हा ग्रे आहे ना का व्हाईट आहे?
ग्रे, ग्रे का व्हाईट आहे हा?
ग्रे, हा पोपटी बाई ग, पोपटी पर्पल.
पर्पल.
ये एक है, ये कलर अच्छा है.
मग हा नको का?
नहीं, पांच ही कलर हुआ है.
1 2 3 4 5, <laughs> 5च झाले बरोबर.
पांच ही कलर है.
हा, हे 5 आम्ही रेनकोट घेतलेले 100 रुपयाचे, म्हणजे 500 रुपये झाले.
कुणाल काय म्हटलं, जे लोक घोड्यावर बसतात ना त्यांना दोन पॅन्ट आपल्या ना, मग ते घोड्यावर बसणाऱ्या लोकांसाठी पॅन्ट ठीक आहे.
सुंदर कलर आहेत, एकापेक्षा एक छान असे कलर आहेत बघा.
तुम्हाला नाही रे, पिंकीताई आणि आई जाणार आहेत ना पण.
आणि फक्त 200 रुपयाला.
मग बेडरूमसाठी. आणि हे एक घेतलं, हे एक घेतलीत आपण.
हे ना सुंदर आहेत. हे नेटचे आहेत, ज्यांना नेटची क्वालिटी विंडोला हवी असते. आणि बेडशीट्स पण आहेत. म्हणजे हे जे अगरवाल डिस्ट्रीब्युटर आहे ना, सगळं मिक्स्ड मटेरियल ठेवतात. अगदी 100 रुपयाच्या रेनकोटपासून मग त्याची प्राईस वाढत जाते 1000 रुपयाच्या पुढे. आणि असे सुंदर सुंदर बघा आपले पडदे विंडोचे, दरवाजाचे, 101 अगदी सुरुवात 200 रुपयापासून आहे.
बॅग आहे भैया?
क्लिप्स कसे आहेत? 10-10 रुपये, 50ला 3. 10 वाले कोणते आहेत? हे का?
यातला द्या मला एक. 30 वाले का?
हे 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 20ला,
20 वाला तिथपर्यंत 20 आहे.
आणि हेअरबँड आहे नॉर्मल हे थोडेसे फक्त प्लीज.
750 रुपये. छान छान लागले तिथे, भरपूर ऑप्शन आहेत. प्रकाश.
इकडे हे पण
आता आम्हाला बघा थर्मल पाहिजे आणि मी इथं जस्ट हे बघायला आले आणि मला हे थर्मलचं दिसलं. तर चला आता आपण आज जाऊया आणि थर्मल बघूया. पूनम.
काय प्राइस याची?
पॅन्ट पण पाहिजे, पॅन्ट पण पाहिजे.
हो हो हो
हॅलो,
पॅन्ट पण हवी आहे,
हो, मग खाली पॅन्ट कंपल्सरी आहे.
हा हेमंत भाई पप्पू बोल रहा हूँ. हॅलो.
पॅन पण देऊ?
काय प्राइस आहे याची विथ पॅन्ट?
900 रुपयाला बस.
900.
जोडी ना, सेट ना,
हा असेल, बरोबर.
450 आणि 450.
900 रुपये,
हे कसं आहे, तुम्ही मायनसमध्ये तुमचा जायचा 700 750 पर्यंत
एक
700 750
साईजप्रमाणे
साईज प्रमाणे. हे जॉकीचा
हे मी घेतलं. त्याची काय प्राइस आहे विथ पॅन्ट?
570.
570.
With pant.
पॅन्टचे जे काय असतील ते आम्ही MRP घेत
हा, मग तसं पूर्ण सांगा ना,
पूर्ण सांगा ना मग.
नाही, म्हणजे आम्ही हे इसका पॅन्ट का एक बॉक्स लेके.
पूर्ण सांगा.
वगैरे पण आहे व अखंड पण आहे, पॅन्ट शर्ट पण आहे, शर्ट गाऊन आहे.
म्हणजे जॉकीचं घेतलं तर 1200 पर्यंत जाईल. ओके,
प्राइस 400.
400 रुपयाला आहे.
छान आहे ना?
मस्त आहे अगदी. आरसे पण लावलेले आहेत आणि अशी चमकते छानपैकी. गुलाबी कलर आहे, गुलाबी साडीवरचा ट्रेंड. <laughs> अरे रेडीमेड ब्लाऊज मला ना सिल्वर सिल्वर कलर का है, सिल्वर कलर चाहिए मला. सिल्वर कलरचं पाहिजे होतं ब्लाऊज. हे कसे आहेत?
450.
450. अहो ते ये वाला अढ़ाई, ये पूरा 250, 250 का. हा पण हा असा आहे ना.
स्लीवलेस आहे.
हो, पण आता ते शिवायला टाइम नाही आहे. आणि हे कसे?
सेम 450.
450. एक मिनिट हा, हा बघू बरं, पाठीमागे बघू, बॅक साईड. असं आहे का?
चांगलं आहे ना.
ठीक आहे.
याला कलरिंग करून वगैरे तुम्ही हॉलमध्ये लावू शकता.
क्वालिटी वूड आर्ट. ही सरस्वती ना, ते छान आहे.
हो, हे दसऱ्याला नाही का लक्ष्मीची पावलं वगैरे.
वाव, मस्तच आहे.
हे सगळं महिन्यांचं आहे.
हा आपले मराठी महिने चैत्र, वैशाख. आणि हे बघा, हे क्वालिटी वूड आर्ट, रविवार पेठ. चला, लाईफस्टाईल काय सेल लागलाय? बाय 4 999ला टी शर्ट्स. मोठा सेल आहे. मस्त आहे ना हा ड्रेस? हा लय छान आहे. हा हे बघा, हे मिररसाठी असेल हा ना?
बंगल्यांच्या बाहेर. हो हो हो.
वाव, हे किती छान आहे ना. कसं आहे भाऊ? ह्याला काय म्हणतात पहिलं सांगा?
झरोका आहे.
झरोका. हा बरोबर बरोबर, आठवलं, झरोका. कसं आहे?
350ला एक.
350ला एक. आणि मग तो मोठा आहे तो 600 रुपये.
600 रुपयाला.
हे आपण असंच फक्त वॉलला जस्ट हे करायचं असतं एंट्रीला, आणि ते खूप दिसायला छान दिसतं.
बस बस, एंट्रीला, एंट्रीच्या बाजूला. त्याला पेंट केल्यावर अजून लुक येणार त्याचं.
याच्यात छोटी साईज पासून अगदी मोठी साईज पर्यंत आहे. आणि आरशांचं पण आहे. हे मिररचं कसं आहे भाऊ?
हा हा,
हा कसा?
हे 250ला एक.
250 फक्त.
हो, प्राईस कमी असते करून देऊ.
मस्त, 250ला आहे फक्त. काय आता ह्यांचं नाव काय सांगायचं इथलं? काय हे तुमचं शॉप आहे का?
हो हो हो.
नाही, इथेच बसलेले असतात तुम्ही. काय नाव आपलं? ऐक सॉरी,
माझं नाव बबलू बडाई आहे.
बबलू.
बबलू दत्तसिंग बडाई.
अच्छा, तर हे बघा रविवार पेठेमध्ये बसलेले असतात आणि अगदी सुंदर सुंदर असे हे तुम्हाला इथे पाहायला भेटतील, स्वस्त आणि मस्त.
हो.
ही बघा ही खिडकी फक्त वॉलला स्टिक करायची आहे. असे बॉक्स पण आहेत. भाऊ हे बॉक्स कसे आहेत?
हे घेईल तसे 200, 180.
200, 180. वाव, हे खोला हो. तर सध्या माझ्याकडे कॅमेरा आहे त्याच्यामुळे मला हे करणं. 200 रुपयापासून मस्त आहे ना ज्वेलरी बॉक्स.
ज्वेलरी बॉक्स.
आणि हा मोठा बॉक्स आहे तो कसा आहे?
मोठा 300 रुपयाला आहे.
हा 300 रुपयाला आहे. छान आहे.
नाही, तो मोठा 450ला आहे.
हा 450 आणि हा 300. हा मोठा आहे. हा बघू जरा आपण याला ओपन करू. ओके, हा 450 बोलताय ना? हा मस्त ना. आपलं काय म्हणतात ते मेकअप बॉक्स म्हणा, ज्वेलरी बॉक्स म्हणा, दिसायला पण सुंदर आणि असं छान अट्रॅक्टिव्ह, स्वस्त आणि मस्त.
सगळंच ठेवू शकतो याच्यात.
हे भाऊ आहेत बघा इथे नेहमी बसलेले असतात. रविवार पेठेमध्ये आलो आपण, फेटे बघूया वेगवेगळ्या प्रकार, म्हणजे फेट्यांचं इथं दुकान असणार आहे, हे फक्त समोर ठेवलेलं आहे इथं. असे वेगवेगळे फेटे तुम्हाला इथे भेटून जातील. चला, ह्या बॅग्स सुंदर आहे. कशा आहेत? 100. बैल जोडी बघ ना, किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. खेळणी हा, लाकडी खेळणीच ना.
हो हो.
हा, किती दिवसाने, किती वर्षाने पाहायला भेटलंय.
हो, खरंच आहे. चाव्यांचं पण किती छान आहे ना ते हत्तीचं.
हा, चला, हे इथं पण बैलजोडी आहे. पोलपाट तर बघितलं का?
हो, किती सुंदर आहेत ना.
अरे हेवी पण आहेत.
हेवी आहेत. हे किती छान आहेत ना स्टॅच्यू सगळे.
शोभिवंत वस्तू.
हम्म.
तिथे काय लिहिले? 100 100 रुपये. 100 रुपयाला काय साडी?
त्या साड्या 100-100 रुपयाला आहेत. हो.
100 रुपयाला साडी. काय विजय लक्ष्मी. आणि तिथे हा सेल लागलाय 100. ह्या 100 रुपयाच्या साड्या आहेत. ओके, अजून आहेत का बघायला? आहेत ना. अच्छा, म्हणजे 100 रुपयापासून साडी स्टार्ट आहे बघा इथे. <clears throat> पुढे काय आहे? पुढे कुठला सेल लागलाय?
स्टँड बनतो का लाकडाचं ना?
ड्रेस पीस सेल लागलाय. 999, 500, 600 पासून साड्या आहेत. स्टोल आहेत. हा स्कार्फ कसा आहे? कितीला आहे हा स्कार्फ? 70 रुपये. कॉटनचा पाहिजे, कॉटनचा आहे का? पूर्ण कॉटनचाच आहे हा, बघू ना.
हा पण छान आहे ना कलर पिस्ता.
हा, मला हा एक मिनिट. कितीला आहे? 300 की जोडी. 300, 150 रुपयाला एक, कुठलाही घ्या.
दोनच शेड आहेत, दोनच कलर अवेलेबल, तोच कलर तो कुठला?
हा बघू, आज दाख बघू. 150 रुपयाप्रमाणे ठीक आहे, हा ना. 300ला जोडी. जीन्सवर आपलं मस्त छान दिसेल. आणि टॉप पण आहे तिथे छान छान असे.
एक्सेल आहे की डबल एक्सेल आहे? एक्सेल पर्यंत आहे, एक्सेल पर्यंत.
नाही येणार. काय आलं? कुठला घे?
कलर्स पण आहे.
400ला दोन म्हणजे 400.
200ला, 200ला आहे.
150 पे ना.
हा पण छान.
हे पण 150लाच आहेत. आम्ही आता तिथं बघितले.
हा तर खूपच छान आहे बघा ना, किती अट्रॅक्टिव्ह आहे.
तर कितीला सांगा?
कसे आहेत वन पीस? हा फर्स्ट वाला सांगा. 500.
हे खूप जुनं आणि फेमस दुकान आहे कासे.
कासट, अरे माहिती आहे, तो एकदम फेमस आहे. ह्याची नेहमी ॲड येत असते, कासट अँड सन्स. साडीच आहे ना? ही अशी ट्रॅक पॅन्ट बघायची का पुढे जाऊन बघूया?
हा, चालेल की. नाही, इथेच आहे आता.
कशी आहे ही pant? Free size, free size, free size, free size आहे का बघू. ही कशी? किती?
200.
200. हे बघा, 200 रुपये. आपल्या ही पण ठीक आहे, 200 रुपयाप्रमाणे ठीक आहे. और ये टी शर्ट्स 150.
तुमच्याकडे लक्ष नाही.
लक्स नाही आहे का थर्मल? अच्छा, आपण हे जिथे आहोत हे सगळं रविवार पेठच आहे.
हे रविवार पेठ.
हे रविवार पेठ आहे.
तुला काय आणायचं ते फोटो नाही पाठवला. काय आणायचं ते फोटो नाही पाठवला. आता पाठवलं.
कितीला?
150.
150.
मस्त.
50 रुपयाला.
आणि वेटलेस आहे परत. हे चेरी सारखं पण छान आहे ना.
हे पण 50 रुपीज.
हे कितीला?
हे सगळेच 50चे आहेत का? सगळे कुठलेही घ्या 50 रुपये.
हे घालायचं कसं?
छान आहे, मस्त सुंदर डिझाईन आहे बघा.
हा हा हा.
50-50 रुपयाला आहे. वाव, एक मिनिट हा.
हे चेरीचं भारी आहे, मला खूप आवडलं.
हे भारी आहे खरंच, अगदी आपल्या वन पीसवर खूपच छान दिसेल.
खूप क्यूट आहे. खूप छान दिसेल.
आणि ह्याच्यामध्ये कलर नाही आहेत,
फक्त एकच कलर.
Rose gold.
तो सिल्वर किधर आहे?
हे हा सिल्वर आहे, हा रोज गोल्ड.
ओके ओके, ही तार म्हणताय का तुम्ही?
तारेचा कलर चेंज आहे.
फक्त तारेचा कलर चेंज आहे, बाकी घेताय का? एक घेऊया.
खूप सुंदर आहे.
एक घ्यायला काय आहे, 50 रुपयाप्रमाणे ठीक आहे.
एक दुसरं शेरी पण आहे कलरफुल मध्ये, बघा ते समोर.
कुठे आहे ही?
हा, ते फ्लॉवर
हां, ही पण छान आहे. हा, ही मगाशी मी बघितली. अरे ही पण सुंदर आहे.
हे कितीला?
50.
हे पण 50?
हां
कलरफुल शेरी पण आहे हा.
हां.
बघू, खूप सुंदर आहेत. घ्या एक, मरू दे, आपल्याला तसं पण ट्रॅव्हलिंगसाठीच पाहिजे. मी पण एक घेते. हे भारी आहे, क्यूट.
मस्त आहे.
बघा, फक्त 250-250 रुपयाला साडी आहे.
पिस्ता पण छान आहे ना?
काय ती 550 रुपयाची साडी आहे, पण ही बरी आहे ना, स्वस्त आणि मस्त, 250 रुपयाप्रमाणे.
पिस्ता.
कोणाला देण्यासाठी पण परफेक्ट आहे, एकदम छान. आणि किती कलर्स आहेत बघा, 250 रुपये. चला, हा पण छान आहे. असं हे रविवार पेठेमधलं बाजारपेठ आहे. खूप सुंदर असे हे अँकलेट्स आहेत, बघावं तेवढं कमीच. किती सुंदर ब्लाऊज पीस आहे. पूर्ण ड्रेस आहे, पूर्ण ड्रेस शिवलेला नाही. कसा आहे?
ब्लाऊज पण आहे तिथे.
अगं प्राइस सांग मला, तुला माहिती नाही आहे. ठीक आहे, ओके, राहू दे. ब्लाऊज पण बघ किती सुंदर कलर्स, डिझाईन्स एकदम फॅशनेबल आहे. चला आपण फटाफट आता आत जायचं नाही, कारण आत जात गेलो तर टाइम होत राहील. हे इथे आहे का? हां बघूया. याच्यात कलर नाही भेटत, असंच असतो का स्किनी कलर? ठीक आहे म्हणत असतं, हे आतूनच घालायचं असतं म्हणा. ओके, हे कुठलं लक्स आहे ना, लक्सचं थर्मल आहे आणि 900 रुपये है ना. आणि दुसरं होतं ते कितीचं होतं काका? ते कोणती कंपनी होती?
ते 570 आणि 615, 1100, 1185, 1185.
जॉकीची. हा, त्याची जोडी होती ती 1250 रुपये. काय म्हणताय? नाही नाही, जोडी जोडी म्हणते मी, जोडी 1200 पर्यंत जाते ना.
1185.
1185 का? मला ऐकायला नाही आलं. ठीक आहे, हे द्या.
हे बुधवार पेठ आहे का? म्हणजे आता इथून बुधवार पेठ लागलं.
चालू झाली. हा.
ओके, आपलं पासोड्याचं विठ्ठल मंदिर. अच्छा, चला इकडूनच जायचं आहे ना आपल्याला? येत आहे का? <laughs> तर आपण रविवार पेठेतच आहोत ना?
रविवार पेठेत हो.
हां. तर हे बघा, ही सगळी शाॅपींग आहे ना, ही सगळी रविवार पेठेमधलीच आहे. मी आताच ग्रीपवाले शूज घेतले, कारण आता मी
चालायला
आता एवढी सगळी शाॅपींग का झालेली आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की बाबा एवढी शाॅपींग का काय झाली की घेतलेली आहे. <clears throat> काय ते जॉकर्स ना, जॉकर शूज वगैरे वगैरे.
हो.
हा व्हिडिओ मी इथपर्यंतच थांबवते, कारण अजून पॅकिंग करायची आहे आणि ती पॅकिंग आम्ही कशासाठी करतो, एक वेगळंच आमचा प्रवास सुरू होणार आहे आणि तो तुम्ही व्हिडिओ बघत जा, मग तुम्हाला हळूहळू कळेल. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तो पुढचा व्हिडिओ हा पॅकिंगचा असेल की मी प्रवासामध्ये काय काय घेणार आहे. बाय.